हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. Yashoda Ghodke vlogमध्ये मी सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज झालेली आहे आपली ज्वारी काढायची आणि ज्वारीचे कणसं किती निघाले ते मी दाखवते. त्या अगोदर बघा, आपल्या जे काही करडं आहे आणि करड्यामध्ये पलीकडून मिरच्या आहेत त्या किती लाल झालेल्या आहेत त्या दाखवते मी. तर हे बघा आपलं करडं आणि मध्ये आपल्या मिरच्या किती मस्त दिसायत बघा, हिरव्यागार मिरच्या, त्याला लाल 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 झालेल्या मिरच्या. तर ह्या आहेत आपल्या मिरच्या आणि आता झालेली आहे आज आपली ज्वारी खुडायची. आणि नंतर आपल्याला हे करड्याचे काही 2-3 झाडं आहेत ते उपटून घेऊन मध्ये जायला थोडीफार वाट होईल आणि नंतर आपल्याला मिरच्या पण तोडून घ्यावं लागतील. तर बघूत आता उद्या किंवा परवा आपण मिरच्या तोडायचा पण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर कधी योग्य लागते ती मिरच्यांना, कारण आपलं हे झाल्यात ना थोडं कणसं भिजलेले आहेत, तर त्यामुळे त्याला कणसांना थोडं पांगवावं लागायले आणि नंतर पांगविल्याच्या नंतर लगेच पुन्हा गोळा करणं थोडा कुटाणा झालेला आहे कणसं भिजल्यामुळे. तर बघूत आता काय काय होतंय ते, नाहीतर मग मिरच्या तर तोडून घ्यावं लागतील. तर हे आपला कडबा आहे. तर आपला कडबा तर खूप असा लांब लांब आहे. तर ह्या कडब्याला निदान 2-2 ठिकाणी तर बांधावं लागेल. आता सगळी ज्वारी आपली खुडायची झालेली आहे आणि आता जे काही कडबा आहे ते आपल्याला आता 2-3 दिवस, 2 दिवस वाळू द्यावं लागतील आणि नंतर आपल्याला मिशन आणावं लागेल. तर एवढे सगळे आपल्या ज्वारीचे एवढे कणसं निघालेत आणि ह्या कणसांना जोपर्यंत आहे तोपर्यंत काळजी घ्यावं लागणार आहे, कारण डुकरं आपल्या इकडं रानडुक्कर म्हणतात त्या बरेच आहेत, तसेच हरणं पण आहेत. त्यामुळे आपली जेवढी काही मेहनत केलेली आहे त्याला सांभाळावं लागेल आणि नंतर मिशनी वाटं काढून आपल्या घरी ज्वारी न्यायची आहे. तर तोपर्यंत काळजीच घ्यावं लागेल. तर सगळीकडून साड्या लावायच्या आता आणि नंतर हे सगळं झाकून ठेवून हे करायचं, झाकून ठेवायचं आणि नंतर आवाजाचा जो काही आपला भोंग्या आहे तो लावायचा आहे. तर सगळे एवढे कणसं निघालेत. बघूत आता किती पोते होते ते आपल्याला ज्वारीचे. गव्हाचे झालं, आता ज्वारीचं चालू आहे. एक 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 शेतकऱ्याचं काम चालूच असते. तर हा आमचा पसारा आणि हे इकडून नंतर सगळे कणसं एका जागा करून नंतर झाकून ठेवण्यासाठी हे मोठं चवाळा आणलेलं आहे. माझा व्हिडिओ मी आता इथं थांबवते आणि तुम्ही जर शेतकरी असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि एका शेतकऱ्याला सपोर्ट करा आणि भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.